तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यात गुटखा माफियांविरुद्ध पोलिसांनी आणखी एक मोठी धडक कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेने सोमवारी रात्री मेहकर तालुक्यातील फरदापूर टोलनाका येथे कारवाई करत तब्बल 1 कोटी 13 लाख रुपयांचा गुटखा आणि दोन ट्रकसह एकूण 1 कोटी 43 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईत तिघांना अटक करण्यात आली असून ही आतापर्यंतची जिल्ह्यातील सर्वात मोठी कारवाई मानली जात आहे. अमरावतीहून मुंबईकडे गुटखा तस्करी होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर एलसीबीच्या पथकाने फरदापूर टोल नाक्यावर सापळा रचून दोन ट्रक पकडले. त्यात गुटख्याने भरलेली तब्बल 1,13,09,760 रुपयांची 264 पोती, 30 लाखांचे दोन ट्रक असा 1,43,09,760 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत पोलिसांनी मोहम्मद इम्रान मोहम्मद हफीज, वय 28 वर्ष, राहणार बियाबानी मोहल्ला अचलपूर, अजिम बेग हाफिज बेग, वय 36 वर्ष, राहणार अन्सार नगर अमरावती, एजाज अहमद अजीज अहमद, वय 31 वर्ष, राहणार शिरसगाव, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती या तिघांना अटक केली असून या घटनेचा अधिक तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील आंबुलकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र सिरस्कार, बुलढाणा.